100 वर्षांपूर्वीच्या या पुलाचे पाडकाम करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिकेने घेतला असला तरी पर्यायी मार्ग सक्षम नसल्याने वाहतुकीची कोंडी भीषण स्वरूप धारण करणार असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. लाखोंच्या संख्येने होणारी वाहनांची हालचाल लक्षात घेता पर्यायी मार्ग तयार न करता पुलाचे पाडकाम करणे धोकादायक ठरेल असा मुद्दा उपस्थित करण्यात आला. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक अध्यक्ष सुहास कदम आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी चंद्रकांत पवार तसेच सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी पूल पाडकामाला तात्पुरती स्थगिती देण्याची मागणी केली. पर्यायी मार्ग सुयोग्य नसताना पूल बंद केल्यास नागरिकांना प्रचंड त्रास होईल असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पर्यायी मार्ग उपलब्ध न झाल्यास हा मार्ग बंद होऊ देणार नाही असा ठाम इशारा दोन्ही गटांच्या प्रतिनिधींनी दिला. निवेदन देताना दोन्ही बाजूंच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लक्षणीय लावली. प्रशासनाला तातडीने निर्णय घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
भैया चौक ते मर्या चौक ह्या पुलावरील जी वाहतूक आहे ती रहदारी बंद करण्यात येणार आहे. पण या भागातील तिन्ही मतदारसंघातल्या आमदारांनी काही कुठलीही प्रक्रिया हस्तक्षेप केला नाही. आज ह्या भागातील लोकांच्या नागरिकांची गैरसोय होणार आहे आणि या भागात सोलापूर शहरातील भाजपच्या तिन्ही मतदारसंघाला जोडणारा हा भाग असून सुद्धा कुठल्याही आमदारांना हस्तक्षेप करत नसल्यामुळे आम्ही उद्या इथं रस्ता बंद होऊ देणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. प्रत्येक घरातला माणूस बाहेर काढून इथं आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत पर्याय सक्षम व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही हा पूल बंद होऊ देणार नाही.
या पुलाचं काम प्रलंबित आहे. हे इथं उपस्थित सर्व पक्षीय ह्या भागातले रहिवासी आहेत. या पुलावरून रोज 2 लाख लोक जातात येतात. या भागातला पूर्ण हा सोलापूर शहराला असणारा हा ब्रिज आम्ही पर्याय सुचवले. खासदारांच्या नेतृत्वाखाली आयुक्त साहेब असतील, पोलीस आयुक्त साहेब असतील, DRM साहेब असतील, त्यांच्याकडे मिटिंग झाली, पर्यायी मार्ग सुचवलेत. लाईटची व्यवस्था नाहीये, महिला वगैरे 2 वर्ष कसे येणार हा आमचा पक्ष व्यवस्था होणार नाही तोपर्यंत हा पूल आम्ही पाडू देणार नाही.
च्या दरम्यान जे ब्रिटिशकालीन जे रेल्वे ब्रिज जे आहे त्या संदर्भातला विषय आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी घेतला गेलेला आहे. सन्माननीय ह्या सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त, उपायुक्तांना मी विनंती केली होती आणि प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण शाखेचा अधिकारी मरे चौकामध्ये तुम्ही पाठवा अशी विनंती केल्यानंतर त्या विनंतीला मान देऊन सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. DCP Hasan साहेब आले होते, ACP Kiretkar साहेब आले होते. सध्या परिस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे. जोपर्यंत मरे चौक आणि भैया चौकामध्ये जे असलेला जो ब्रिज आहे त्यावर येण्या जाणारी जी की वाहनांची जी संख्या आहे ती हजारोमध्ये आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था, विशेषतः म्हणजे लक्ष्मी चालकडे जाणारा रस्ता आहे आणि इकडे 54 मीटरकडे जाणारा रस्ता जो आहे म्हणजे दमानीनगर शेटेनगरकडे या ठिकाणी जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था तुम्ही करत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही या ठिकाणी ब्रिज पाडू देणार नाही. या ब्रिजच्या पाडकामाला किमान अजून एक 8-10 दिवस सावकाश होऊ दे, तुम्ही पुढे टाकला 10-15 दिवस, परंतु या ठिकाणी नागरिकांची होणारी जी काही वाहतुकाची जी कोंडी आहे, विद्यार्थ्यांचे विषय आहेत, कामगारांचे विषय आहेत, कारण की हा मुख्य रस्ता असल्यामुळे या ठिकाणी शाळा, कॉलेज येण्या जाणाऱ्या कामगारांना देखील कामाला जाताना हाच मार्ग आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था माननीय ह्या सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त, वाहतूक नियंत्रण शाखा हे सगळ्यांनी जबाबदारी घेऊन सक्षम पर्यायी व्यवस्था करावी अशी आमची विनंती आहे.